अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी घेऊन आलेले आहे की उंबऱ्याला आपण हळदीचं लेपन का करावं, कशासाठी करावं, त्याचे फायदे काय आहेत आणि ते कसं करावं. तर सुरू करूयात. आपण आमोशेला, पौर्णिमेला किंवा गुरुवारी, सोमवारी आपले सण असतील, ठराविक सण, त्या दिवशी किंवा तुम्हाला जर जमलंच, वेळ असेल तर तुम्ही दररोजही हे हळदीचं लेपन उंबऱ्याला करू शकता. तर तुम्ही म्हणाल हे का करायचं, तर ह्याच्यासाठी करायचं की घरातली लक्ष्मी स्थिर राहावी, घरात निगेटिव्ह एनर्जी येऊ नये, घरात वातावरण पॉझिटिव्ह राहावं, घरात चिडचिड भांडणं होऊ नयेत आणि मेन म्हणजे माता लक्ष्मी घरात आपल्या यावी आणि आपल्याला पैसा धनधान्य कधीच आयुष्यात कमी पडू नये, ह्याच्यासाठी हे करायचं असतं. किंवा नजरदोष, बाहेरून येणारी प्रत्येकच व्यक्ती तुमच्यासाठी काही चांगल्या म्हणजे भावनेने किंवा चांगल्या विचाराने येत नसते. कधी कधी तुमचं बघूनही त्यांना जलसी निर्माण होते, मग ती जी निगेटिव्ह एनर्जी असते ती घरावर फिरते. मग हे असं होऊ नये, ह्या सगळ्या गोष्टी निगेटिव्ह गोष्टी उंबऱ्याच्या बाहेरच राहाव्यात आणि आतमध्ये येताना छान वातावरण यावं किंवा उंबऱ्यातून लक्ष्मी मातेने आतमध्ये येताना प्रसन्न यावं आणि आपल्या घरात स्थिर व्हावं, ह्याच्यासाठी हे उंबऱ्याला हळदीचं लेपन करतात. आता बघा, आपण दिवाळीमध्ये कसा दरवाजा सुशोभित करतो, दिवे लावतो, परत हळदीचं लेपन किती सुंदर वाटतं, प्रसन्न वाटतं. तर तसंच आपल्याला जेव्हा वेळ भेटेल किंवा आपले सणसूद मेन दिवस असतील, गुरुवार असेल, सोमवार असेल, तर तुम्ही हे करू शकता. दारात छोटीशी रांगोळी काढणं, दिवा लावणं, प्रसन्न वाटतं. संध्याकाळी आपल्याला छान पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वाटतं. ह्या गोष्टी आपण करून बघायच्या, प्रत्येकाने करून बघायच्या आणि त्याच्यातून बघायचं आपल्याला काय अनुभव येतात, हे आपण स्वतः केल्याशिवाय समजत नाही. तर ह्याच्यासाठी हे करायचं असतं. आणि आता तुम्ही म्हणाल की लेपन कसं करायचं, तर एक आपल्या स्टीलच्या वाटीमध्ये हळद घ्यायची, त्याच्यात गोमूत्र, थोडंसं गुलाबजल वगैरे असेल तर त्याचं मिश्रण करून ते उंबऱ्याला लावायचं. असं थोडंसं पातळ करायचं आणि उंबऱ्याला लावून घ्यायचं आणि उंबऱ्याची पूजा करायची, अगरबत्ती दिवा वगैरे लावून प्रसन्न करायचं. आता उंबरा हा असतो ना, आपल्या बाहेरून येणाऱ्या निगेटिव्ह एनर्जीला रोखतो, त्यामुळं आपण त्याचे पण धन्यवाद मानण्यासाठी त्याचं पूजन करू शकतो. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.